घुसखोरी विरोधात आदिवासी समाज आक्रमक. आदिवासी समाजाच्या हजारोंच्या संख्येनं धडकला घुसखोरी विरोधात मुंबईत उलगुलान मोर्चा. हा मोर्चा शहापूर ते मुंबई काढण्यात आला. या मोर्चानिमित्तानं आदिवासी शिष्टमंडळाची आदिवासी विकास मंत्री अशोक उईके आणि मुख्यमंत्री कार्यालयाचे सचिव डॉक्टर श्रीकर परदेशी यांच्याशी चर्चा करण्यात आली. बंजारा समाज व इतर कोणत्याही समाजाला आदिवासी समाजामध्ये सामील करू नये अशी महत्त्वाची मागणी होती. सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी लकी जाधव यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या शहापूर ते मुंबई उलगुलान मोर्चाच्या निमित्तानं आदिवासींच्या विविध मागण्यांसाठी शिष्टमंडळानं आदिविकास आदिवासी विकास मंत्री अशोक उईके आणि मुख्यमंत्री कार्यालयाचे सचिव श्रीकर परदेशी यांच्याशी चर्चा केली. आदिवासी मंत्री आणि मुख्यमंत्री कार्यालयानं सकारात्मक प्रतिसाद दिला असला तरीही सर्व प्रश्न मार्गी लावण्यासाठी सतत व नियमित पाठपुरावा करणं आवश्यक आहे, असं लकी जाधव यांनी सांगितलंय. आदिवासी मंत्री यांच्यासोबत झालेल्या चर्चेची सुरुवातच बंजारा समाजाला आदिवासी प्रवर्गात सामील करू नये व इतर कोणत्याही जातीला अनुसूचित जमातीमध्ये सामील करू नये या महत्त्वाच्या मुद्द्याला अनुसरून घुसखोरीच्या मागणी विरोधात हा उलगुलान मोर्चा झाला. हैदराबाद गॅझेटियर संविधानापेक्षा श्रेष्ठ नाही असंही स्पष्ट सांगितलंय. हैदराबाद गॅझेटियर हा आदिवासीमध्ये समावेश करण्यासाठी रेफरन्स पॉईंट होऊ शकत नाही हा मुद्दा स्पष्ट केला. यावेळी आदिवासी मंत्री यांनी सांगितले की कोणत्याही परिस्थितीत कोणत्याही बिगर आदिवासींचा आदिवासी यादीत समावेश केला जाणार नाही, याबाबत निश्चित रहा असं स्पष्ट सांगितलंय. अशा बऱ्याचशा मागण्या राज्य शासनानं मान्य केल्या असल्याचं लकी जाधव यांनी सांगितलंय. या उलगुलान मोर्चामध्ये अनेक आदिवासी सामाजिक संघटनांचे अध्यक्ष, पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आदिवासी समाज बांधव हजारोंच्या संख्येनं सामील झाले होते. हा घुसखोरी विरोधात उलगुलान मोर्चा आदिवासी विकास परिषदेचे नेते लकी जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली काढण्यात आला होता.
आपल्याला अनुसूचित जमातीने जे आरक्षण आहे या आरक्षणामध्ये कदापिही घुसखोरी होत नसते, होऊ द्यायची नसते. त्यामुळे आपण बिलकुल शांत राहा. कदापिही आपल्या आदिवासीच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही, घुसखोरी होणार नाही, घुसखोरी होऊ देणार नाही, आदिवासी समाजावर अन्याय होऊ देणार नाही, अशा प्रकारचं तुम्हाला आश्वासित करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. खूप खूप धन्यवाद.
सगळ्या जी आरमध्ये दिलं आहे आपण टी आर.
जय आदिवासी. आज आपण शहापूर पासून दिनांक चौदा रोजी आपलं आदिवासींचं उलगुलान मुंबई मंत्रालयावरती धडकणार होतं, परंतु ते उलगुलान आपलं मंत्रालयावरती धडकलं, त्या जातीवादी मनुवादी गेंड्याच्या खात्रीच्या सरकारच्या छाताडावरती बसलं, त्याला झुकावं लागलं.
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांचे मुख्य सचिव श्रीकर परदेशी साहेबांनी आपल्या सगळ्या मागण्या समजून घेतल्या आणि त्यांनी डायरेक्ट सांगितलं की लकी भाऊ, आदिवासी जमातीत पंचेचाळीस जमाती होत्या, त्यामुळे त्याच्यातून सत्तेचाळीस जमाती होत्या, त्यातून दोन नामशेष झालेल्या, आता पंचेचाळीस जमाती आहेत. त्या महाराष्ट्रातील आदिवासी जमातीमध्ये ना धनगरांना आरक्षण मिळणार आहे ना बंजाऱ्यांना आरक्षण मिळणार आहे. आणि आणि राहिला हैदराबाद गॅजेटचा विषय, संविधानापेक्षा हैदराबाद गॅजेट का मोठं नाही. भारत देश हा संविधानावर चालतोय, हैदराबाद गॅजेट वरती चालत नाही. तर त्यांनी सांगितलं मीटिंग मध्ये आम्ही संविधानाची पायमल्ली करणार नाही, परंतु हैदराबाद गॅजेटच्या माध्यमातून कोणाला आरक्षण मिळणार नाही, हे बाकीच्यांना कोणाला गाजर दिलेलं असेल त्यांनी, परंतु आपलं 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 आरक्षण नक्कीच अबाधित राहणार आहे. पण तरी तुम्हाला सांगतो, आपण झोपून चालणार नाही, आपल्याला जागृत राहावं लागणार आहे. आज या तुमच्या लढाईमुळं आज सरकारला झुकावं लागलंय, या तुमच्या लढाईमुळं या गेंड्याच्या कातडीच्या सरकारला तुमच्या पाया पडावं लागलंय. त्यामुळे तरी पण यांच्यावर विश्वास ठेवण्याच्या लायकीचं सरकार नाही. हा, आपण आता इथून गेल्यानंतर आपले आंदोलन मोर्चे त्या त्या ठिकाणी चालू ठेवायचे. जर कोणी विरोध करत असेल त्याला विरोधाला विरोध करत राहायचा. आदिवासी पेटला त्याला विझू द्यायचं नाही.
अरे संविधान जिंदाबाद.
आणि जर जर आपण सुस्ताडासारखं झोपलो, हे मनुवादी सरकार, जातीवादी सरकार, गेंड्याच्या कातडीचं सरकार रात्रीतून काही करू शकतं. त्यामुळे याच्यावर विश्वास ठेवायचा नाही. परंतु आपल्या आंदोलनाची दखल घेऊन त्यांनी आपल्याला सकारात्मक चर्चा केली, सकारात्मक प्रत्येक.